नमस्कार, श्री स्वामी समर्थ प्रेरणादायी कथा. काही शतके पूर्वी महाराष्ट्राच्या एका लहान गावात संपत नावाचा बालक जन्माला आला. लहानपासूनच त्याचे हृदय भक्ती, साधेपणा आणि निस्वार्थ सेवेसाठी धडधडत असे. तो नदीकाठी जाऊन ध्यान करीत असे, गरीब आणि आजारी लोकांची मदत करत असे आणि प्रत्येक जीवावर प्रेम करत असे. गावकऱ्यांनी लगेच लक्षात घेतले की हा बालक साधूच्या मार्गावर चालणार आहे. एक दिवस संपत वृद्ध साधूंच्या भेटीस गेला. साधू म्हणाले, मुला, जर तुला खरा प्रकाश हवा असेल तर आत्मज्ञानाचा मार्ग निवड. जगातील प्रत्येक दुःख तुझ्या भक्तीतून दूर होईल. या शब्दाने संपतच्या हृदयात खोलवर प्रकाश पेटवला आणि त्याने ठरवले की तो जीवनभर भक्ती, सेवा आणि ज्ञानाच्या मार्गावर चालेल. शांत आणि निसर्गरम्य गावात संपत नावाचा एक बालक जन्माला आला. संपतच बा संपतचं बालपण अत्यंत साधेपणा, भक्ती आणि ज्ञानाच्या जिज्ञासेने भरलेलं होतं. त्याचे वडील शेतकरी आणि आई घरकाम करणारी होती, पण संपतच्या हृदयात नेहमीच मोठ्या कार्याची आकांक्षा होती. लहानपणापासूनच तो निस्वार्थ भावनेने प्राणी, पक्षी आणि मानव यांचे रक्षण करत असे. प्रत्येक दिवशी नदीकाठी जाऊन ध्यान करणे, झाडांना पाणी देणे, गरिबांना मदत करणे हे त्याचे प्रिय कार्य होते. त्याच्या गावात लोक त्याच्या शुद्ध हृदयाचे आणि साधेपणाचे कौतुक करीत असत. संपत नेहमी म्हणायचा, आपण ज्या प्रकारे जीवन जगतो त्यातूनच आपला आत्म्याचा विकास होतो. या विचाराने लहानपणापासूनच त्याचे जीवन मार्गदर्शित झाले. एक दिवस संपत वृद्ध साधूंच्या आश्रमात गेला. साधू त्याला पाहून हसले आणि म्हणाले, मुला, जरा तुला खरा प्रकाश हवा असेल तर आत्मज्ञानाचा मार्ग निवड. जगातील प्रत्येक दुःख तुझ्या भक्तीतून निघून जाईल. संपतच्या हृदयावर हा शब्दाचा खोलवर परिणाम झाला. त्याने ठरवले की त्याचे जीवन साधू, सेवक आणि भक्त म्हणून घालवले जाईल. तो जरी लहान होता तरी त्याच्या मनात निस्वार्थ भक्तीची ज्योत पेटली होती. वयाच्या पंधराव्या वर्षी संपत महाराजांनी महाराष्ट्रभर प्रवास सुरू केला. त्यांनी अनेक संत आणि गुरूंच्या सानिध्यात राहण्याचा अनुभव घेतला. प्रत्येक गुरुपासून त्यांनी काहीतरी शिकले: संयम, करुणा, भक्तीची गोडी आणि आत्मज्ञानाचा मार्ग. प्रवासादरम्यान त्यांनी अनेक गावांमध्ये लोकांची सेवा केली, आजारी रुग्णांना मदत केली आणि अज्ञानामुळे त्रस्त लोकांना मार्गदर्शन केले. संपत महाराजांचे जीवन हे पूर्णपणे समाजसेवेवर केंद्रित होते. त्यामुळे भिक्षाटन करून गरिबांना अन्न दिले, अपंग आणि वृद्धांची सेवा केली. ते म्हणायचे, ज्या माणसाचं हृदय शुद्ध असेल त्याच्या प्रत्येक कृतीत भक्ती आणि प्रेम दिसते. गावकऱ्यांनी लक्षात घेतले की संपत फक्त साधू नाही तर जिवंत देवदूत आहे. एकदा एका गावात भयंकर दुष्काळ पडला होता. भुकेले होते.
पाण्याची आणि अन्नधान्याची कमतरता होती. स्वामी समर्थ तिथे आले. त्यांनी फक्त लोकांना आशीर्वाद दिला नाही, तर सर्व अन्न पुरवठ्याची व्यवस्था केली. लोकांना धीर दिला आणि भक्तीने संकटावर विजय मिळवला. या कृपाने अनेक लोकांचे जीवन नव्याने उजळले आणि त्यांना भविष्यातील अडचणींशी सामना करण्याचे शौर्य मिळाले. स्वामी समर्थांचे उपदेश अत्यंत साधे आणि गहन होते. ते म्हणायचे, आपण जितके दुसऱ्यांसाठी करू तितके स्वतःसाठी मिळते. त्यांच्या शिकवणीत साधेपणा, संयम, करुणा, शक्ती आणि समाजसेवेचा संगम होता. प्रत्येक भक्त त्यांच्या मार्गदर्शनाखाली नवे आत्मविश्वास आणि नवी दिशा अनुभवत असे. वय वाढत गेल्यानंतरही स्वामी समर्थांनी सेवा, भक्ती, ज्ञान आणि करुणा यांचा प्रकाश मंद केला नाही. त्यांनी प्रत्येकाच्या जीवनात प्रकाश आणि आशा पसरवली. भक्तांनी अनुभवले की स्वामी समर्थ हे दर्शन, मार्गदर्शन आणि कृपेचा अमूल्य सागर आहेत. आजही महाराष्ट्रातील प्रत्येक कोपऱ्यात स्वामी समर्थांची आठवण आहे. त्यांच्या मंदिरामध्ये भक्त भक्तिपूर्वक पूजा करतात, जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी आशीर्वाद मागतात आणि स्वतःच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवतात. त्यांच्या शिकवणीने अनेकांच्या जीवनात नवे धैर्य, उत्साह आणि आत्मविश्वास निर्माण झाला आहे. श्री स्वामी समर्थांची कथा फक्त संतांची गोष्ट नाही, तर आत्मज्ञान, करुणा, सेवा आणि भक्तीचा अमर संदेश आहे. ज्या व्यक्तीने त्यांच्या शिकवणीचा स्वीकार केला, त्याचा जीवन मार्ग प्रकाशमयमान झाला आणि त्यांच्या हृदयात प्रेम, भक्ती आणि निस्वार्थ सेवा यांचे बीज रुजले. स्वामी समर्थांनी आपले जीवन पूर्णपणे सेवा, भक्ती आणि ज्ञानासाठी समर्पित केले. त्यांच्या शिकवणीत साधेपणा, करुणा, संयम आणि निस्वार्थ सेवा यांचा संगम होता. आजही महाराष्ट्रातील प्रत्येक कोपऱ्यात त्यांची आठवण जिवंत आहे. ज्या माणसाने त्यांच्या शिकवणीचा स्वीकार केला, त्यांच्या जीवनात प्रकाश, शक्ती आणि आत्मविश्वास वाढला. श्री स्वामी समर्थांची कथा फक्त संतांची गोष्ट नाही, तर आत्मज्ञान, करुणा आणि निस्वार्थ सेवेशी जोडलेला अमूल्य संदेश आहे, जो प्रत्येक हृदयाला मार्गदर्शन करतो. जर तुम्हाला ही कथा आवड कथा किंवा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला करून आपले विचार नक्की सांगा. धन्यवाद.